उपोच पडली होती, अ, ते उचलली तो. अ, दे दे लवकर, अ, लवकर दे. ए चाल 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 चाल. अ, मग बसून नेरा इकडे पै तिकडे पै चाल. को कोणती गहू पोत मला सापडलीच नाही. अ, काय काय सबूत दाखव मला तू. माय भीम कुठं गेले बाबा एवढे पोयत पोयत लगाचे? काय काय पडलं रे बाबा? अरे बापरे, काय रे बाबा हे? अरे बापा बापा, हे सोन्याची पोत हट्टी हे तर गहू पोत आहे का शंभर टक्के. अबे ये ना काय चालवली हे? हे काय चो- चोरून आणली का ना? हां हां, जाऊ दे तिकडे. अरे बाप रे, गेमच झाला काय काय लगा मा भाऊ आहे लगा, जरा खाली गेले पाच. आ, जाऊ दे तिकडे. हा, पसली ना आपल्याला, बस झालं तिकडे. काय म्हटलं कोणाची पोत आहे? मला नाही वाटत याची पोत आहे म्हणून. अ, शंभर टक्के कोणाची तरी पोत आहे का दे ना बाबा तिकडे. पसली ना आपल्याला पोत, एका लाखाची पोतच वाटली मले. जाऊ दे बाबा, कोणतं पुण्य केलं तर बाबा म्या, मला पोत सापडली का. अरे आता कोण देते येले? जाऊ दे ना बाबा, आली ना आपल्या हातात नाही, आता कोण सोडते या पोतीले? लहा लपून ठेवायला गेलं का नाही का? <laughs> जाऊ दे तिकडे. जमलं का जमलं, कामच जमलं का नाही का? अं, मस्त आराम करत जा. अं, वरच्या वरच आली वाटते पोत. अं, जाऊ दे तिकडे, मरू दे मा भावाले.
आई बाबा आले. बाबा चा- चालत नाही का लग्नाले? बस करा बाबा, या पोरीचं निरा मागच लागली. हो, आणले का पैसे? आणले का?
तू का म्हणतो पैसा आणला का? अरे आज आहे पैसा, उद्या नाही म्हटलं. पैसा काऊन नाही येणार आपल्या हातात नाही? मग काय तर आणला पैसा, पैसा आणला म्या.
बापा बापा, तुम्हाला कोणा पैसे दिले?
तुला काय वाटतं मला काय कोणी पैसे देत नाही का? अरे बाबा फेक नवा तिकडे. अरे बा कोणी देते मला पैसे, कोणी पण.
हो का? तरी तुम्हाला कोणा दिले म्हटलं पैसे? सांगा ना मला, त्याचं नाव सांगा ना.
शांतारामनं दिली ना. शांताराम म्हणे माझ्याजवळ काही पैसे नाहीत म्हणे, तरी तू एक काम कर म्हणे, हे घे म्हणे गहू पोत नव्वद हजारची, सोनारजवळ जाय म्हणे आणि पोत दे म्हणे, चाळीस हजार भेटते म्हणे तुले. मग समजा तुझ्याजवळ पैसे आले म्हणे तर पोत सोडून आणजो म्हणे, मले माई पोत देऊन टाकजो म्हणे. असं आहे ते, तू काळजी करू नको बाबा. तुले साडी आ लेकराले कपडे, मले कपडे, लग्न म्हणजे थाटात. लाव त्या बहिणीले फोन लाव, सांग आम्ही येऊ राहिलो म्हणा.
ला बापा, दिवस पावला मले. मा बहिणीले फोन लावतो, येऊ राहिलो म्हणतो आम्ही लग्नाले. हा नाही का? बर बर बापा, हा, शांताराम भाऊन चांगलं काम केलं.
लाव लाव फोन लाव, येऊ राहिलो म्हणा आम्ही. अ, लाव लाव.
आपण चाललो लग्नाले, अ, चाललो आपण. <laughs> दादा आपण चाललो का? <laughs>
ना बाई, चाललो चाललो हो.
जगन दादा, मी का नाही ड्रेस घेतो, ड्रेस चांगला वाला चमकीचा. घे घे घे, मी पण ड्रेस घेतो. हो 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 हो. मी काय म्हणते, मला पहिले दाखवा ना तुम्ही ती गहूपोत दाखवा ना शांताराम भाऊजी. अ, तुम्ही ते ठेवून आले का नाही ते सोनारजवळ दाखवा ना, कशी आहे ती पाहू द्या बरं मला.
त्याच्यात काय पाहा लागते हे पा, थांब थांब खिशातून करू दे. कुठं आहे रे त्या मायबीन कोणा खिशात आहे बे? इथं नाही का गेली कुठे पोत? अ जगण्या, अ, तुझ्याजवळ म्हटलं पोत आहे का पोत?
माझ्याजवळ कुठे आहे बाबा? तुमच्या जवळच आहे म्हटलं, पा खिशात पा बरोबर.
नाही ना, अरे बाबा नाही ना रे, नाही ना का कुठंच नाही ना. काय लका, कुठं बी अबे पाय पाय तुझ्याजवळ पाय बरं एकदा.
बाबा तुम्ही ना माझ्याजवळ दिलीच नाही ना पोत, तुमच्या हातात आहे ती. मग काय तर शांताराम भाऊन तुम्हाला दिली ना, माझ्याजवळ काय करू राहिली? माझ्याजवळ नाही म्हटलं पोत, तुमच्या खिशात पा.
त्या खिशात पा म्हणून राहिला. अबे मा खिशात नाही ना. अय जगण्या पाय बरं, पाय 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 बरं एकदा.
काय बाबा थांबा थांबा, पा काहीच नाही, पा ना बाबा माझ्याजवळ पोतच नाही ना, तुमच्याजवळ पा बरं.
नाही ना रे बा, मा खिशात नाही ना, दोनच तर खिशात मले. काय का पाय ना पाय ना तुझ्याजवळ असेल ना.
बरं तुम्ही पा पा बरोबर बरोबर पहा, बरोबर पा. ओ काय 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 केलं तुम्ही ना, मजाक करू का तुम्ही? पा बरोबर खिशात नाही.
नाही ना खिशात नाही ना खाबा, काहीच नाही ना, दोनच तर खिशात मले. नाही ना.
पा बाबा हरपुली का तुम्ही ना आता? कितीची पोत आहे ती?
काय सांगा तुले, नव्वद हजार रुपयाची पोत आहे ना ती. आता काय ल काय हे हरपली का का रस्त्याने पडली बरं?
शुद्धीत राहता का नाही म्हटलं का दारू पिऊन तुम्ही ना काय काय बोलू का तुम्हाला मी आता? नव्वद हजारची पोत आहे ती, एका लाखाची पोत आहे म्हटलं. आणखी आपल्याजवळ एक खडकू नाही इकडे, आणि तुम्ही आता एका लाखाची पोत हरपुली का माणूस का काय तुम्ही म्हटलं? हा काय आहे का तुम्ही?
बोल नको तू, मला वाटते रस्त्याने पडली गड्या, शंभर टक्के रस्त्याने पडली. अबा बा खिशात होती ना. काय लगा वाटलं का काय लगा मुसीबत आहे बे.
बाबा चला म्हटलं रस्त्याने चला लवकर, ते हार हार कोणी उचलते बरं दिसली की ठेवत नाहीत म्हटलं ते, लवकर उचलतात ते. बाबा चला लवकर चला लवकर.
हा, चाल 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 बरं. माय बिन कुठं कुठं पडली का मी दादा? चाल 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 लवकर.
बाबा जा लवकर.
अ शांताराम कुठं चालला? तुम्हाला काय सांगा म्हटलं, ते देवलाल नाही का देवलाल, त्याच्या घरी चाललो मी. देवलालच्या घरी चालला का तू? काय काम पडलं तुला आता? गौपोत घ्यायले. गौपोत गौपोत घ्यायला चालला का? अबे काय कसं काय समजलं नाही मला. काय झालं सांगू का, ते आलं तर माझ्या घरी सकाळी. ह मला काय म्हणे चाळीस हजार देतं का म्हणे. म्या म्हटलं एक रुपया नाही म्हटलं. मला काय म्हणते लग्न आहे म्हणे त्या दीपूबाईचं, ते लग्नाला जावं लागते म्हणे, लेकराले कपडे नाहीत म्हणे, साडी नाही म्हणते माझ्या बायकोले, मला चाळीस हजार देतं का म्हणे. म्या म्हटलं एक खडकून आहे बुवा, जाय म्हटलं दुसऱ्या इकडे तू. नाही म्हणे शांताराम दे म्हणे असं तसं. म्या काय केलं, हे घे म्हटलं नव्वद हजारची पोत घे म्हटलं, एक काम कर तू सोनारजवळ जाय, सोनारले देऊन टाक म्हटलं पोत. हा समजा तुझ्याजवळ पैसे आले देतो म्हटलं सोडून माई पोत मले, चाळीस हजार भेटते म्हटलं त्या पोतीचे. असं केलं बुवा. पण काय झालं ते गेम काय झाला मग, माझ्या बायकोला माहीत पडलं म्या पोत दिली म्हणून. माझ्या बायको काय म्हणते, आपल्या घरात पाय नाही टाकायचं म्हणते, पहिले तुम्ही पोत आणा म्हणते. हां हां म्हणजे shantabai ला माहीत पडलं तो पोत दिली देवलालले, असं आहे का ते गेम? मग चालला का तू आणाले? करतो मग घरी जेवायचं ना बाबा मले, माझ्या बायकोने तांडोस करू राहिली, इकडे तिकडे उडास मारू राहिली, लवकर आणा पोत लवकर आणा पोत. आता चाललो बा मी पोत आणाले, काय करतो बा आता?
असं आहे का ते? हां हां चालले नाही का तुम्ही? जा ना जा ना मग लवकर, काय टाइमपास करू राहिले, जाईल म्हटलं लग्नाले, जा लवकर.
काय करतो गोपाल लंगडे, गोपाल लंगडे काय करतो का मग आता? <laughs> आता तू पाय गळ्या गो माझ्या बायको निरा बा निरा कल्लाच करू राहिली.
नाही रे काय तर जा मग लवकर.
आता काय करतो तू कुठं चालला? मी काय मी चाललो शिवलालच्या घरी, ते शिवलालच्या बायकोचा फोन आलता, लवकर या म्हणे, ते बोर्ड करून द्या म्हणे बरोबर. चाललो बा आता बोर्ड बरोबर करून द्याले.
हो का, शिवलालच्या घरी चालला का? बरं बरं, जा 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 जाय म्हटलं. हो चाल, येतो म्हटलं मी. सरपंच लाईन पाटील, चला येतो बा. काय करता आता, नाही का? चाललो चाल, येतो येतो. आण लवकर जाय, पोत आण लवकर. हो जाय. हो हो, चाललो चाललो चाल चाल. अरे मनोज पाटील, अबे काहीच काम नव्हतं ना शांतारामले पोत गीत द्यायची. पहिले पोत दिली, आता चाललं पोत मागायला. सुद्धा वाटते का ते? मग काय तर पहिले काहीच काम नव्हतं ना द्यायची म्हणून, नाही का? चाललं आता पोत देते, आता पोत आणायला चाललं, काहीच काम नाही ना.
चालू द्या तुमच्या गोष्टी नाही का? चला येतो म्हटलं मी. हो चला येतो.
बा ये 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 हा बा, मी काय म्हणतो, आपल्या घरी पण काम होतं म्हटलं जरासं, ते मिक्सर नाही मिक्सर ते खराब झालं का?
काहीच वांधा नाही ना, करतो ना, तुमच्या घरी येतो. पहिले मला का नाही शिवलालच्या घरी जाते. चला येतो म्हटलं, हा, येतो येतो.
हो हो, चाल ये मग. हो हो. अय अय, हे पाय ना, पाय ना, हे हे पाय ना, हे पाय ना.
बाबा काय बाबा हे काय आणलं तुम्ही हे?
नाही काय पाय ना, हे एका लाखाचा माल आहे म्हटलं, एका लाखाचा.
बाई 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 बाई, कुठून आणला तुम्ही बाबा हे? अ, च- च- चोरी केली का तुम्ही ना?
काय चोरी करणार व मी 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 काय चोरी करणार? आपल्या घरी काय कमी आहे का चोरी करायले? हे पाय ना, एका लाखाचा माल आहे ना हे.
हा हो हो हो, पण कुठून आणली म्हटली ही पोत?
अय राजेश खन्नाची मावस बहीण. अव हे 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 पोत म्हणता गेले, अले गहू पोत म्हणता नाही गेले, गहू पोत.
ना बापा गहू पोत. हा हा हा, काय कुठून आणली तुम्ही ना?
पडले ना मला रस्त्यानं. आबा आपल्या दारी बसलो होतो मस्त आंबे राखत राखत, पाय ना पाय ना, ही गहू पोत सापडली ना मला.
बापा बापा, तुम्हाला सापडली म्हणता का? अरे बापा पहा ना, कोणाची घरी असेल म्हटलं, पहा एका लाखाची पोता म्हटलं. बाबा कोणाला माहीत पडलं का नाही? बस बाबा झालं काम.
कोणाला काय माहीत पडते मग काय, को कोणाला काय माहीत पडते आपल्या जोडायची? आबा आपण का नाही कोणाला सांगायचं नाही ना, कोणाला सांगायचं नाही आपण गहू पोत सापडली, हे सापडलं, ते सापडलं. आता हे काय करतो मी, हे बरोबर आता जपून ठेवतो म्हटलं.
काय म्हणते द्या द्या ना मला, म- मला द्या ना.
काय आलं पाहिजे आता हे?
हो, मी लग्नात चालली ना, लग्नाला जातो का नाही, घालून जातो म्हटलं, मस्त दिसते.
लग्नात नाही ही पोत चालवली तो हो सापडलेली पोतानी ही म्याळ कोणातरी ओळखलं तर काय करतो तू, काय सांगतो तू? अबा हे लपून ठेवला ते ना.
लपून ठेवा म्हटलं नाही का? ठेवा ठेवा.
बाय मी काय म्हणतो, हवा सांगू नको म्हटलं कोणाला. ते आपला मा भाऊ आला तो, मा भाऊ मा भाऊ का नाही आपल्या दावरी चालला होता, असा पळत पळत चालला होता. जगण्या आणि ते जगण्याचा बाप दोघं जण चालले होते पळत पळत, त्याच्या खिशातून पडली म्हटलं.
तेच ना देवलाल भाऊ आपले. बापा बापा, मग ते ते- ते- त्यांची काय घेतली तुम्ही पोत?
काय करतं अबे आजकाल म्हटलं कलयुग आहे ना हे, भावा भावाचा पाहा लागत नाहीत नाही. मग काय तर कोणी असून ते, अरे भाऊ भाऊ वाटलं का नाही काही काही टेन्शन घ्यायचं काम नाही. मग काय सापडली ना आपल्याला पोत, आता आपल्या नशिबात आली म्हटलं ही पोत. तू घेऊ नको, काही टेन्शन नको घेऊ, आता लपून ठेवतो मस्त मी.
बापा त्यांना माहीत पडलं तर येईल ना आपल्या अंगावर गोटे.
काय येत नाहीत म्हटलं गोटे गिटे, काय टेन्शन घेऊ नको तू. मी काय म्हणतो भाई पोत आहे का नाही बरोबर जपून ठेव म्हटलं, हा कपाटात ठेव, कपाटात नाही.
बापा द्या द्या बापा, काय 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 कोणतं पुण्य केलं बाबा तुम्ही ना? पा बरं आता आली म्हटलं एका लाखाची पोत आली, त्यानंतर आपला दीड लाखाचा ऑटो गेला. पा बरं म्हणजे आपल्या मागं बरकतच आहे.
हरकत नाही म्हणत त्याले, नशीब म्हणते नशीब. अरे शिवलाल आहे ना हे, मग काय आता आता पाय तू पुढे पुढे काय करतो मी, मग काय अबा कमाई म्हणजे कमाई म्हटलं.
बाबा चला बाबा, द्या म्हटलं, द्या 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 ना, द्या द्या.
रामकृष्ण हरी नाही का, असं आहे का गेम ते? अं, तेच म्हटलं हं, नाही का शांतारामची पोत आहे नाही की? अं, तेच म्हटलं आता शांताराम चालला वाटे, गेला वाटे देवलाच्या घरी. अं, त्याला काय सपोर्ट द्यायचा आता, हरपले ना बाबा इथं नाही का?
शांताराम बाबाजी आले, शांताराम बाबाजी आले.
<laughs> हो, आले आले. अ, जगण्याची आई म्हटलं, अ, ते देवलाल कुठे आहे, देवलाल?
बाबा बाबा हे काय आले माणसाला. अ, बसा ना, बसा ना तुम्ही, बसा ना.
हो बसतो ना बसतो ना. अ, देवलाल कुठे गेला देवलाल?
ते काय सांगा बाबा यांना आता. अ, ते का हा, बाहेर गेले बाहेर.
बाहेर गेले का? हं, शंभर टक्के सोनारजवळ गेले नाही का? अरे बाबा त्यांना म्हणा लवकर घरी या म्हणा, पोत द्या म्हणा वापस मले. मले पोत म्हटलं वापस पाहिजे. अ, माई बायको म्हटलं निरा बा भांडणच करू राहिली, भांडेच फेकू राहिली माझ्या अंगावर म्हटलं. मला पोत द्या म्हटलं, ती तुम्हाला दिली का नाही, गलती झाली म्हटलं माई, द्या मला वापस.
बस कशी देऊ बाबा तुम्हाला आता, हरपली ना ती, कुठं सापडते काय माहित आता. अ, ते म्हटलं बाहेर गेले म्हटलं, सोनार जवळ गेले वाटते शंभर टक्के. हो अ, सोनार जवळ गेले म्हटलं, अ, गेले वाटते आता, फोन गेले नाही.
बापा काय का कशाला गेले बाबा तुम्ही? काय इतक्या लवकर जायचं काम होतं का? अरे द्या द्या द्याले फोन लावा त्याले, हं, जग ज- जगण्याला फोन लावा जगण्याले. हं, त्याला म्हणा लवकर या म्हणा घरी.
का जवळ म्हटलं फोन नाही तर हं, काहीच नाही, फोनच नाही ना आमच्या जवळ म्हटलं. आता कसं करता सांगा तुम्ही?
करता म्हणजे अरे मला पोत पाहिजे ना, ती गहू पोत आहे का नाही, मला पाहिजे ना. माझी बायको भांडणं करू राहिली म्हटलं, मला पाहिजे वापस. अं, ते काय तुम्ही काय करू नका म्हटलं, ते ते राहू द्या तुम्ही आता लग्न गिग्नाला जाऊ नका तुम्ही. आणि ते ते राहू द्या म्हटलं, पैसे गिसे काही घेऊ नका. अं, कशाला टेन्शन देता म्हटलं मला आणि तुम्हाला. हा बा काहीच करू नका तुम्ही, मला माझी पोत द्या.
हो तुमचं बरोबर आहे, पण आता जा बरं तुम्ही जा, त्यांना बोला एकदा.
हो हो चाललो चाललो म्हटलं, चाललो चाललो हो.
हॅलो अ, हॅलो.
हां हां हॅलो हॅलो.
सापडली का गहू पोत?
नाही ना, तेच पाहू राहिलो मी, दिसून नाही राहिली कुठे आधी. अ, कुठं पडली काय म्हणतात, रस्त्यावरच पडली वाटते आता. आता कोण उचलली काय म्हणतात आता, अ, सापडलीच नाही मला.
काय केलं कशालाच तुम्ही ना पोत गीत आणली म्हटलं, शांताराम भाऊ घरी आलते आपल्या.
शांताराम घरी आलता का आपल्या? अ, काय म्हणे?
म्हणे म्हणे माई गहू पोत वापस द्या म्हणे, मध्ये काही सांगू नका म्हणे, अ, माय बायको भांडणं करू राहिली म्हणे. आबा तुम्ही एक काम करा, ते पा म्हटलं लवकर शांताराम भाऊला देऊन टाका.
अरे बाबा दिसलीच नाही ना मला, ते दिव- सापडून नाही राहिली ना, अ, काय कुठंच नाही ना. अ, काय कोणतरी उचलली वाटते शंभर टक्के. अ बा अ, सांगितलं का सांगितलं का शांतारामले?
नाही नाही, मी काय सांगितलं नाही शांताराम भाऊले, अ, त्यांना म्हटलं जा म्हटलं तुम्ही जा बोला म्हटलं त्यांनाच.
बरं केलं तर सांगितलं नाही म्हटलं. आबा शांतारामने माहीत पडलं का नाही, अ, बस ते मारतेच मला म्हटलं. अ, बरं बरं हा बा काहीच विषय नाही. अ, ब- पाहतो मी पाहतो. अ, जगण्या अ, जगण्या अबे तिकडे पाय ना, ते ते- ते नाल ना- नालीत पाय बरं, नालीत नाही.
हो बाबा नालीत नाही ना, नालीत नाही ना, दुसरीकडे पाहते. अ, चला चला तिकडे चला तिकडे चला. अ, पा म्हटलं पा, ठेवतो फोन मी.
हो हो, ठेव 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 ठेव. तो जगण्या सापडली का रे, सापडली का पोत?
नाही ना बाबा, बाबा ही तर सगळीकडे पाहिलं म्या, काहीच नाही बा. नाही बाबा कोणतरी उचलली, शंभर टक्के उचलली बदलं, लोक लय भारी आहेत ना.
कायच करा बुवा आता, शांतारामला का मायवीन शांतारामला माहीत पडलं का नाही, पहिले मले मारते ते. हो दुसरं काहीच करत नाही ते. काय लगा शांताराम का दिलतील का मस्त, काय लगा शिट इथं आहे नाही का. अय देवलाल, काय लगा मी तुम्हाला किती बोरवलं का, मी सोनाच्या दुकानावर गेलतो ना, सोनारवाला म्हणे काही आलं ना म्हणे बा कोणीच. अबे तुम्ही गेले कुठे? बा बाबा काय सांगा बाई येले आता रस्त्यानं पोत पडली म्हणतो याची, आता हरपली म्हणतो आता याची. अ, काय ह ह ह जा- जा- जातो ना आता, जातो ना.
बरं केलं तो हा बाय बरं केलं म्हटलं, काही जायचं काम नाही म्हटलं. माझ्या बायको म्हटलं तिकडे धिंगाणे करू राहिली, ते लवकर दे बरं पोत दे बरं आपल्याला. काहून म्हणा माझ्या बायको लय धिंगाणे करू राहिली. हा म्हणे घरात पाय नाही टाकायचा म्हणे, पहिले पोत आणा म्हणे, गहू पोत आणा म्हणे पहिले, मला काय सांगू नका म्हणे. बरं झालं तू सोनाजवळ गेला नाही, दे बरं दिलं का वापस दिला का मला.
शांताराम काका अं, पोत पाहिजे का वापस तुम्हाला?
काय करता जगन लगा? हा shantabai माहित नाही तुला कशी आहे ती. मग काय तर अबे मला जेवायला पण देत नाही ना, मग काय तर अबा अ देवलाल देणं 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 पोत दे म्हटलं दे. काय सांगा येईल आता? अ, आहे ना आहे ना अबे लगा तू पोत का? अबे तू पोत आहे ना लगा, घरात आहे घरात आहे म्हटलं. अ, हाय हाय खोटा बोल राहिला लगा तू. त्या बायकोला म्हटलं मला पोत पाहिजे म्हटलं, तू बायको म्हणे अ, त्यांच्याजवळच आहे म्हणे, गेले म्हणे ते सोनारजवळ. हा अ, तुमचं काय मेळ काय तुमचा? अबे सांगणार बा काय झालं, अ, कुठं आहे माझी पोत? मा बायकोला काय माहीत म्हटलं, घरीच आहे का? मग काय घरीच आहे, तुला देतो ना संध्याकाळी आणून देतो म्हटलं संध्याकाळी. नाही रे का संध्याकाळी गिंध्याकाळी नाही म्हटलं, आताच दे बाबा आपल्याला. मा बायको म्हटलं मला घरात नाही देत का, का बाहेर राहू का एवढ्या उन्हात नाही? हां आताच दे. जाणलं का तुला आणून देतो ना. आता काय माय काही म्हटलं का बा, काय का असं काऊन करू तसं काऊन करू? मी काय म्हटलं तुला आता देतो बा आणून, आता काय करतं तू बायको मला माहिती आहे कशी आहे ती. जाऊ दे जाऊ दे, आणतो आणतो आणतो. अरे बा मला संध्याकाळी नाही पाहिजे ना, मला आता दे रे का हे देवलाल आता दे बरं तू. मी आणलं करू म्हटलं दे म्हटलं मला वापस. का तू मित्र आहे ना का माय, असं काऊन बोलू राहिला का? देतो ना मी संध्याकाळी आणून देतो ना. काय देवलाल तुला काय म्हणून राहिलो मी, मा- म- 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 देणार बा तू, अरे माई वस्तू मला देणं वापस.
काय सांगू आता? अं, शांताराम काका अं, दे- देतो ना संध्याकाळी आणून देतो ना.
बस रे चमच्या मुका बस म्हटलं. अरे बाय देवलाल का मजा नाही करू मी. हा बा माझ्या बायको मला येऊ देत नाही म्हटलं, माझ्या बायको निरा कल्ला करू आली, लवकर आणा लवकर आणा लवकर आणा, कोणा द्या सांगली तुम्हाला, मला विचारायचं विचारायचं मला. बा माझ्या बायको म्हटलं डोक्यावर बसली म्हटलं, अ, तू गोष्ट आहे लवकर दे, लवकर पोत दे बाबा.
अ, शांताराम काय झालं रे?
अबे काय सांगू तुला लंगडे, या देवलाला काय म्हटलं बा दे म्हटलं मला पोत लवकर, माई मा मा बायको मला कल्ला करू आली म्हटलं, म्हणते संध्याकाळी देतो म्हणते संध्याकाळी. आता तू सांग माई पोत आहे का नाही, दे ना बा मला लवकर. काय काय हे माणूस असा आहे.
संध्याकाळी देतो म्हणते का? अबे हरपले ना ती पोत, ते काय सांगणार तुले? अ, तुले ते म्हण ना संध्याकाळी देतो उद्या देतो तेरावा देतो. अबे हरपली ती पोत.
काय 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 ए, गोपाल काय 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 म्हटलं तो?
तुमची पोत हरपली ना, देवलाल विचारा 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 देवलाल विचारा. अ, देवलाल सांग सांग खरं खरं सांग.
अय अ देवलाल, ए जे लंगडे सांगू राहिला का नाही, अ, सांग, ए, ख- ख- खरं खरं आहे का हे? गोपालला कसं काय माहीत पडलं? ए गोपाल, अ, तुला कसं काय माहीत पडलं रे?
मला काय मला सगळं माहीत पडलं तुमची स्टोरी, काय सांगायला लागते का त्यातनी? अ, मला सगळं माहीत पडलं, काय काय चटणी आहे, कोणती भाजी आहे, कोणती पोळी आहे, अ, काय काय मसाला आहे, सगळं माहीत पडलं मला तुमचं. मला माहीत आहे आबा, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, मला सगळी स्टोरी माहीत पडली.
अ, देवलाल हे काय सांगू राहिले हे? हे खरं खरं सांगू राहिला का? हो ना, अ, तुमची म्हटलं पोत हरपली, अ, मला माफ करा म्हटलं, एक लाख देणं काही होत नाही आपल्याकडून. अ, शांताराम हो, अ, मा- माफ करा माफ करा. अबे
शांताराम काका
लगा म- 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 अबे लगा ए लगा ए, शांताराम मार- मारू नको रे लगा मा मा पोर काय लगा मारू नको. मला कधी सांगतो लगा तू काय लगा हरपुरी तो. अबे काय एका लाखाची पोत होती लगा ती काय. अबे देवलाल तुला काय म्याडा काय जरा सांग.
शांताला काका बाबाला मारू नका, बाबाची त्यात काहीच चुकी नाही. अ, शांताराम काका अ, मा- मारू नका ना, बा- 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 मारू नका ना बाबाले.
मुका बस रे लगा काय काय समजते का नाही तो बापाले. अबे एका लाखाची पोत हरपुली लगा का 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 म्याडा काय कोण आहे म्हटलं तो बाप म्याडा काय म्हटलं.
बाबाची चुकी नाही ना.
मग कोणाची चुकी आहे माई?
तुमची पण नाही ना.
अ मारू नका ना, झालं ना तुमचं अबा मिशन सॉल्व्ह झालं म्हटलं, काही टेन्शन घेऊ नका. मला माहित आहे कोणाजवळ पोत आहे ती, सांगू का?
बाबा बाबा चला ना लवकर.
बारक्या थांबले तू अ, सांग अ, को- को- कोणाजवळ आहे कोणाजवळ पोत आहे म्हटलं?
शिवलालचा भाऊ शिवलाल. अरे मी त्या घरी गेलतो का नाही ते बोर्ड हे करायले, तर मी ऐकलं म्हटलं चोरून चोरून अं, त्याची बायको आणि ते दोघं जण होते, अं, म्हणे सापडले म्हणे पोत मले देवलालची होती म्हणे असं तसं. बा लपून ठेवले ते काय बरंच बरं आहे त्यांना, चाला चाला म्हटलं. अं, शिवलाल जवळ आहे म्हटलं पोत.
शिवलाल जवळ पोत आहे का? शिवलाल जवळ?
ना शिवलाल टोयगोटे, अरे त्यांच्या घरी गेलो तुम्ही, अं, ते सांगे मा भाऊ म्हणे पळत पळत गेला म्हणे, त्याच्या खिशातून पडली म्हणे, मी तधीच होतो म्हणे, मी उचलली म्हणे, अं, सगळं सांगणार त्यांना, मी सगळं ऐकलं ना.
तुझ्या भावाजवळ आहे रे ए म्याडा तुझ्या भावाजवळ आहे म्हटलं बयाड्या. अह, माहीत पडलं माहीत पडलं. अ, को- का रे गोपाल अ, शिव शिवलाल जवळ आहे का?
ठीक आहे तर तुम्ही हवा एक काम करा, लवकर जा त्याले आणि त्याला विचारा मग काय करायचं करा, फक्त मा नाव नका सांगू हा, मला गोपालनं सांगितलं, यांना सांगितलं, त्यांना सांगितलं, फक्त मा नाव नका सांगू.
तू काहीच काळजी करू नको गोपाल, तुझं नाव येत नाही म्हटलं. अला बरं केलं का सांगितलं म्हणून. या मायाबीन शिवलाल लगा कुठंच लगा कुठं काय ना काय कान्या करतील का हे येले का नाही येले मारच लागतील का येले मारल्याशिवाय सोडतच नाही मी आता येले. मायाबीन लोक म्हणतात मग निरा भांडणं भांडणं टाकता असं करतील ते शिवलाल.
आ, तुम्ही करा ना त्याले काय करायचं मला पट्टी करा लवकर ते, अ, फक्त मा नाव नका सांगू हा. चला येतो म्हटलं मी, माझ्या लेकराला बिस्किटचा पुडा घेऊन गेला ते. हा बा करा ते तुम्ही पहा तुमचं काय करायचं ते.
बरं बरं ह ह बरं बरं धन्यवाद धन्यवाद. अ, जाय म्हटलं गोपाल लगा तू कामी पडला का आपल्या.
काहीच विषय नाही म्हटलं, येतो म्हटलं. हा, चला चला.
हा, चला लवकर.
चला येतो येतो हा. करा करा पाच बसा ते शिवलालचं काय करायचं ते, हा, करा करा.
हो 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 सापडलं रे बा सापडलं ते शिवलाजवळ आहे म्हणते आता. चाल मागतील त्याच्या घरासमोर पडली शील अं, त्यानं उचलली मग असंच आहे ते. अं, बरं चाल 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 त्याला मागू अं, चाल काय माहित देते का नाही ते. हं, चाल लवकर. चुप रे चुप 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 आवाज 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 खाली म्हटलं शांताराम आवाज खाली. मी मी आवाज काहून खाली करू? अ, पोत दे बाबा सरकार सांगू राहिलो मी तुले पोत दे हा. अ, दे म्हटलं गहू पोत दे म्हटलं वापस. गहू पोत? अ, कोणते गहू पोत रे बा? शिवलाल म्हटलं अ, माझ्या खिशातून म्हटलं तुझ्या दारी म्हटलं गहू पोत अ, पडली होती अ, ते उचलली तो अ, दे दे लवकर अ, लवकर दे. ए चाल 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 अ, मग बसून नेरा इकडे पै तिकडे पै चाल. को कोणती गहू पोत मला सापडलीच नाही. अ, काय काय सबूत दाखव मला तू. सबूत गिबूत नाही बाबा तू तुले सापडली ती सबूत काय आहे तुला सापडली ती.
नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ अति संपला आणि मागच्या व्हिडिओतले सगळ्यात चांगले कमेंटचे नाव घेऊ तर पहिलं कमेंट आहे रिया मोरे, दुसरा आहे चित्रा जावरकर आणि तिसरा आहे विनोद इंगळे. कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला पण तुमचं नाव ऐकायचं असेल तर सगळ्यात चांगली कमेंट करा.
आणि महत्वाची गोष्ट, आजचा व्हिडिओ अति संपला. I hope आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आवडला असेल तर लाईक करा, चॅनल नसेल सबस्क्राईब नक्की करा आणि चांगलं असं कमेंट करून टाका. तर ते good bye, thanks for watching. Jai Hind, Jai Bharat.